नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणार अशी कपकेकची रेसिपी पाहणार आहोत. अगदी खाताना तोंडात मुलायम मऊ असं लागणार केक आहे हे आणि बनवण्यात देखील सोपं आहे. तुम्ही एकाच प्रयत्नात हे केक बनवू शकाल. तर रेसिपी पाहूयात. रेसिपी इथं बनवताना तुम्ही कोणत्याही घरातल्या एखाद्या चहाचा कपचं मेजरमेंट घेऊ शकता किंवा वाटीचं मेजरमेंट घेऊ शकता. शेवटपर्यंत एकाच कपाने आपल्याला सगळी मेजरमेंट घ्यायची आहेत. इथे मी एक कप कोमट दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि दोन मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानं काय होतं की दूध हे थोडंसं फाटतं आणि आपलं केक फ्लफी बनण्यास मदत होते. त्यानंतर यामध्ये एक कप साखरेची पूड टाकून घ्यायची आहे आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता साखरेची पूड व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये त्याच कपने अर्धा कप इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला कोणत्याही प्रकारचा वास वगैरे नको हवा आहे, प्लेन तेल इथं वापरायचं आहे. त्याचसोबत यामध्ये एक चमचा इसेन्स टाकून घेतलेला आहे. पायनॅपल इसेन्स माझ्याजवळ होता म्हणून मी टाकून घेतलेला आहे. तुमच्याजवळ व्हॅनिला असेल तर ते टाकू शकता किंवा नसेल तर फक्त वेलची पूड देखील तुम्ही इथं टाकू शकता. हे छान मिक्स करून झाल्यानंतर इथे एक चाळणी ठेवून घ्यायची आणि त्यामध्ये अर्धा कप कस्टर्ड पावडर आणि दोन कप मैदा टाकून घ्यायचा आहे. सगळी एकाच कपाने मी मेजरमेंट घेतलेली आहे. मी तुम्हाला शेवटपर्यंत तेच म्हणते की फक्त एकाच कपाने मेजरमेंट घ्या. आता हे देखील व्यवस्थित चाळून घेऊयात. चाळून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करण्यासाठी तुम्ही चमच्याचा किंवा विस्करचा तुम्हाला जे सोयीस्कर ठरेल त्याचा वापर करून तुम्ही छान असं पाच मिनिटे मिक्स करून घ्या. म्हणजे या पिठामध्ये एखादी गाठ गुठळी वगैरे राहणार नाही. छान अशा पद्धतीचं रिबन कन्सिस्टन्सीचा हे बेटर बनलं पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे. दुधाचं, पिठाचं, तेलाचं, साखरेचं अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे हे. आता हे मिश्रण बनून तयार झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता त्यावरती थोडंसं दूध टाकून घ्यायचं आणि छान असं हे बेटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पण ही स्टेप तुम्हाला लास्टला करायची आहे किंवा तर आपण ज्या भांड्यामध्ये केक शिजवणार आहोत त्या भांड्याला तेल, बटर पेपर लावून झाल्यानंतर या मिश्रणात आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये मी हे आधी दाखवलेलं आहे, पण तुम्ही बनवताना नेहमी भांड्याला तेल लावून घातल्या घेतल्यानंतरच मिश्रणामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून मिक्स करून घ्या. पाहू शकता बेटर बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी यायला हवी आहे. आता आपण हे ठेवून देऊयात साईडला. त्यानंतर इथे मी टुटी फ्रुटी किंवा ज्याला चेरी म्हणतो ते घेतलेले आहेत तीन चार चमचे. त्यामध्ये एक चमचा मैदा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून घेतल्यानंतर ही टुटी फ्रुटी आपल्याला बेटरमध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने टाकून घेतल्याने सगळ्या बेटरमध्ये ही टुटी फ्रुटी व्यवस्थित मिक्स होते किंवा तळाशी जाऊन बसत नाही. याकरता मैदा टाकूनच टुटी फ्रुटी टाकून घ्यावीत, म्हणजे सगळीकडे खाताना व्यवस्थित आपल्याला ही टुटी फ्रुटी तोंडात लागते. आता पहा, मी इथे मसाल्याचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये जे छोट्या छोट्या वाट्या असतात त्या वाट्यामध्ये मी हे केक बनवणार आहे. तुम्ही हवं तर तुमच्याजवळ कुकरचा डब्बा असेल तर त्यामध्ये बनवू शकता किंवा तुमच्याजवळ केकचं टीन असेल, केकचं भांडं असेल किंवा तुमच्याजवळ प्लास्टिकचे यूज आणि थ्रूचे कप असतील त्यामध्ये देखील तुम्ही बनवू शकता. पण मला इथं मसाल्याचा डब्बा सोयीस्कर वाटला, कारण की सगळ्यांच्या घरात मसाल्याचा डब्बा हा असतोच, त्यामुळे मी यामध्ये बनवून घेत आहे. किंवा तुमच्याजवळ एका आकाराच्या सगळ्या वाट्या असतील तर त्यामध्ये देखील तुम्ही बनवू शकता. आता इथे मी हे तेलाने ग्रीस करून घेतलेले आहेत. यामध्ये बेटर टाकून घेऊयात. इथे मी बेटर टाकताना माझ्याकडून एक मिस्टेक म्हणजे चूक झालेली आहे, ती म्हणजे मी या वाट्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त बेटर भरून घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ पाऊण वाटी हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तसं करू नका, अर्धी वाटीच्या वरती अजिबात मिश्रण यामध्ये टाकून घेऊ नका, कारण की होतं असं की हे शिजल्यानंतर मिश्रण फुलतं आणि फुलून वरती येतं आणि ज्यावेळेस आपण हे केक काढण्यासाठी जातो त्यावेळेस त्यांचा शेप बिघडतो. याकरिता अर्धी वाटीच तुम्ही मिश्रण टाकून घ्या. आता मिश्रण टाकून घेतल्यानंतर यामध्ये मी टुटी फ्रुटी टाकून घेत आहे. डेकोरेशनसाठी आहे, नको असेल तर स्किप करू शकता, पण दिसण्यात फार छान दिसतं. आता हे टॅप करून घेऊयात दोन ते तीन वेळा आणि झा त्यानंतर झाकण लावून शिजवून घेऊयात. आता मी शिजवण्यासाठी तवा ठेवलेला आहे, तव्यावरती स्टँड ठेवून द्यायचा आणि त्यानंतर हा डब्बा ठेवायचा आहे. तुम्ही पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता. मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर जवळजवळ मला इथं चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे लागलेली आहेत. वेळ तुम्हाला कमी जास्त देखील लागू शकतो, अधूनमधून चेक करून घ्यायचं. म्हणजे जवळजवळ तीस पस्तीस मिनिटे झाल्यानंतर चेक करून घ्यायचं. जर टूथपिकला थोडंसं बेटर चिकटलं की समजायचं की अजून कच्चं आहे आणि पुन्हा एकदा झाकून पाच मिनिटे शिजवून घ्यायचं. तर मला टोटल इथं चाळीस मिनिटे लागलेली होती. चाळीस मिनिटानंतर मी चेक केलं तर व्यवस्थित हे शिजून तयार झाली. गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर आपण सुरीच्या मदतीने यांच्या कडा सैल करून घ्यायच्या आणि फ्लिप करून वरून थोडंसं टॅप करून घ्यायचं. तर पहा, हे मस्त असं केक निघून तयार होतं. जसं आपण बेकरीमध्ये किंवा मार्केटमधून आणतो कस्टर्ड केक, त्या पद्धतीचे हे फ्रूट कस्टर्ड केक बनवून तयार होतं. खाण्यात फार मस्त लागतं. सगळी केक इथे मी काढून घेतलेली आहेत. तुम्हाला एक केक मी इथं तोडून देखील दाखवते. ते आतून छान अशी जाळी पडलेली आहे, मस्त अशी चेरी सगळीकडे पसरलेली आहे आणि खाण्यात इतकं टेस्टी लागतं. तुम्ही चहासोबत किंवा मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी देण्यासाठी देखील हे बनवून ठेवू शकता. नक्कीच मुलांना आवडेल. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर Karishmas mejwaniला सबस्क्राईब करायला विसरू नका.